Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Vishal Patil माघारी घेऊन म्हणून विनंती करून बोलतो. विशाल पाटलाचे घराणं आपले मागं हे होऊन म्हणून काँग्रेस पक्ष मोठा आहे, कुठं म्हणजे सर्व पक्षापर्यंत मोठा आहे. सोनिया गांधी, इंदिरा गांधी धरून तेव्हापासून आलेलं आहे. मला 100 वर्ष झालेलं आहे. 1942 साल धरून दादा आम्ही मिळून इलेक्शन आम्ही आपले स्वतंत्रसाठी लढाई केलेलं आहे. त्या बाबतीत आपल्या विशाल पाटलाला विनंती करून सांगतो, आज माघारी घेऊन ये. दुसरे आपल्या chandrahar पाटलाला विनंती करतो, अपक्ष उमेदवार माघारी घ्यावा. आम्ही विनंती करतो सर्व काँग्रेस कार्यकर्ते आम्ही सर्व तुम्हाला विनंती करतो, या बारी माघारी घ्यावं म्हणून विनंती करतो. असं आपले विशाल पाटलाला अर्ज माघारी घेऊन म्हणून सर्व काँग्रेसचे लोकांचा असं म्हणणं आहे. असं काय लोकांचा मतदार, काय मतदार जत तालुक्याचे मतदार माघारी घेऊ नको म्हणते ते, उमदी धरून पट्टा उमदी धरून त्यांनी माघारी विशाल पाटलाला घेऊन ये म्हणते ते. आणि दुसऱ्या माघारी अपक्ष घेतलं तर पुन्हा त्यांना संधी आम्ही काँग्रेसपासून त्यांना संधी आपण देऊ म्हणून बोलतो. एवढं करून मी भाषण मी ही म्हणतो.